श्रीरामपूर शहरातून एक मोठी बातमी समोर येत आहे. ज्या लॉजच्या नावाखाली अनैतिक धंदे सुरू असलेल्या आदर्श लॉजवर आता प्रशासनाने हातोडा चालवला आहे. शहरातील रंगोली रोडवर असलेल्या आदर्श लॉजमध्ये देहविक्रय व्यवसाय सुरू असल्याची गोपनीय माहिती अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांना मिळाली होती. 4 सप्टेंबर 2025 रोजी पोलिसांनी टाकलेल्या छाप्यात मॅनेजर धीरज बिंगले याला रंगेहात पकडण्यात आले होते. मॅनेजर आणि त्याचे साथीदार गरजू महिलांना पैशांचे आमिष दाखवून या दलदलीत ओढत होते. धक्कादायक बाब म्हणजे जानेवारी 2024मध्येही या लॉजवर कारवाई झाली होती, पण मालक आणि चालकाने आपला मार्ग सुधारला नाही. शहरातील मध्यवर्ती असलेला हा आदेश लॉज श्रीराम मंदिर, जैन मंदिर आणि नुरानी मशिदीच्या अगदी जवळ असून या परिसरातून जाणाऱ्या शाळा कॉलेजचे विद्यार्थी आणि भाविकांमध्ये भीतीचे वातावरण होते. वारंवार गुन्हे घडूनही सुधारणा न झाल्याने अखेर जिल्हाधिकारी अहिल्यानगर आणि उपविभागीय दंडाधिकारी यांनी या लॉजचा परवाना रद्द करण्यात आला असून 9 फेब्रुवारी 2026 रोजी प्रशासनाने अंतिम आदेश काढले आहे. त्यामुळे आता हा आदर्श लॉज पुढील 1 वर्षासाठी पूर्णपणे सील करण्यात आले आहे. तसेच 7 दिवसांच्या आत लॉजचा ताबा घेण्याचे आदेश देण्यात आले असून पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे आणि त्यांच्या पथकाने ही मोठी कारवाई करून गुन्हेगारांना सज्जड दम दिला आहे. याविषयी SNEWS_MARATHI वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.